आणि अनिलराववर प्रेम करणारी सर्व सामाजिक, शैक्षणिक, विविध क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी. अनिलराव गेल्या 10 वर्षापासून हे वृत्तपत्र चालवत आहेत. सुरुवातीच्या काळात त्यांनी लोकप्रश्नमध्ये जवळपास 8-10 वर्ष काम केलं आणि त्यानंतर त्यांनी स्वतःचं वृत्तपत्र काढण्याचा निर्णय घेतला. कारण डोंगरचा राजा अगोदर मुजमुले का कोणतरी, हा, शिवाजी झोडगे नावाच्या व्यक्तीनं ते टायटल आणलं होतं आणि काही काळ ते चालवायचे, कधीतरी वर्षातून 4-2 अंक काढायचे आणि त्याच्यानंतर ते बंदच पडलेलं होतं. मग अनिलरावनी ते टायटल घेऊन एक हिरारीनं काम करण्यास सुरुवात केली. कारण वृत्तपत्र चालवणे खूप अडचणीचं आहे, भाऊनी सांगितलं तसं, कारण ही सोपी गोष्ट नाही. परंतु अनिलरावला माणसं सांभाळण्याची, माणसामध्ये घुसण्याची, प्रत्येक माणूस आपुलकीने जवळ घेण्याची, कारण एकदा त्यांचं मित्रत्व झालं की त्यांना वयाचं बंधन राहत नाही. वयोवृद्ध माणसंही त्यांचे मित्र असतात, तरुण मुलं मित्र असतात. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारे किंवा राजकारणात काम करणारी मंडळी एक मित्र म्हणून ते त्या जवळ जातात आणि अतिशय आपुलकीनं, कारण बातमीदार म्हणून जाणं, मी पत्रकार आहे म्हणून दाखवणं ही गोष्ट वेगळी, परंतु एक बांधिलकी म्हणून प्रत्येक माणसाशी संवाद साधणं आणि त्यातून वृत्तपत्र चालवणं ही एक तारेवरची कसरत अनिलराव गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी करत आहेत. वडवणी पत्र त्यातल्या त्यात या ठिकाणी अनिलरावनी जिल्हा लेवलपर्यंत या पत्रकारितेचा झेंडा उंचवला आहे. सर्व वडवणी तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने आणि सर्व समाज अनिलरावला उत्तरोत्तर त्यांची प्रगती अशा प्रकारच्या शुभेच्छा.